सन्माननीय मान्यवर कार्यकर्ते या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि संयोजकाच्या वतीनं आदरणीय व्यंकटसिंग कामटे सरांचं आपण सर्वांनी टाळाच्या गजरामध्ये एकदा जोरदार आपण स्वागत करूया.
वाटप या दिव्यांगांना करत आहोत. त्यांना चालता येत नाही. एका अर्थानं संवेदना प्रकल्प पाटील.
साहित्य, नवीन साहित्य आज तुम्हाला चिठ्ठ्या दिल्यात आम्ही, बरोबर? सगळ्याकडे चिठ्ठ्या आहे. तर त्या चिठ्ठ्यानुसारचं सामान पुढील एक महिन्याच्या आत श्रमजीवी कॉलेजमध्ये परत येणार. याच ठिकाणी तुम्हाला प्रत्येक चिठ्ठीवरचं जे दिलेलं साहित्य आहे ते नवीन साहित्य आपण देणार आहोत. आणि हे सर्व मोफत आहे. इथं कोणालाही कसल्याही प्रकारची रक्कम, पैसे कोणालाही द्यायचे नाहीये. ही मोफत सेवा म्हणून आपण हे सगळं करतोय. त्यामुळं दिव्यांग बंधू भगिनी असतील, कोणीही इथून चिठ्ठी घेतल्याशिवाय जाऊ नका. आमची टीम तिथं सकाळपासून कार्यरत आहे. आणि हे जे साहित्य आहे फक्त आता माननीय भैया साहेबांनी मागवल्यामुळं त्यांच्या आग्रहास्तव हे प्रातिनिधिक स्वरूपात देतोय आपण. पण दिव्यांगांचं शिबिर सगळ्यांना माहिती आहे की आपण अगोदर तपासणी करतो आणि त्याच्यानंतर साहित्य घेत असतं. तर आता ज्यांना साहित्य मिळालेलं नाही त्यांना हे पुढील एक महिन्याच्या आत नवीन साहित्य याच ठिकाणी मिळणार आहे. कुणी घाई करू नका. तुमचे सर्वांचा डेटा, नाव आमच्याकडे आहे, तुमचे डॉक्युमेंट आमच्याकडे आहे. तुम्हाला आम्ही याच ठिकाणी बोलवून घेऊ आणि साहित्य आपल्याला देऊया. इथे पहा, कानाचं मशीनचं ज्यांना तपासणी झालेली आहे त्यांच्याहीसाठी चिठ्ठी आहे की कानाचं मशीन किती प्रकारचं तुम्हाला लागणार आहे. तसं तज्ञ तपासणी करतायत. तपासणी झाल्यानंतर पुढील काळामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य याच ठिकाणी भेटणार आहे. कुणीही तसा गैरसमज करून घेऊ नका. फक्त प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आता आपण हे वाटप करतोय. सर्व दिव्यांग बंधू भगिनींसाठी आपण सर्वांनी आता टाळ्या वाजवूया. माननीय, हे टाळ्या मला आवाज येत नाही, माझा मला थोडा जोरदार टाळ्या. Very good. सर्व दिव्यांग बंधू भगिनींच्या मागे आम्ही सर्वजण आहोत. माननीय शरद भैया पाटील साहेब आहेत स्वतः. ते दोन दिवसापासून नाही, मागच्या दोन महिन्यापासून जे आपण इथे शिबिर घेतोय, अविरतपणे स्वतः खंबीरपणे या ठिकाणी उभा आहे. कोणालाही साहित्य मिळालं नाही, मिळणार नाही अशी होणार नाही. तर आपण अविरतपणे हे काम चालू करणार आहे. याच्या उपरी कोणाला गरज पडली तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. दिव्यांग व्यक्तींच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही या ठिकाणी उभे आहोत. धन्यवाद.
सन्माननीय
आपण आपली तपासणी करून मग कर्णबधीर असेल, मूकबधीर असेल, दिव्यांग असतील आणि फिजिकली हँडिकॅप असतील, या सर्वांनी या ठिकाणी नोंदणी करून त्याची चिठ्ठी आपल्याजवळ बाळगणं गरजेचं आहे. कारण की आज आपण या ठिकाणी जे वाटप करतोय ते प्राथमिक स्वरूपामध्ये आहे आणि एक महिन्याच्या नंतर जवळपास चारशे ते सहाशे लोकांच्या इतक्या काही अशा नोंदी आहेत, याचा एक भव्य दिव्य देखणा कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिव्यांग बांधवासाठी लवकरच घ्यायचा आहे. धन्यवाद.
आपल्या या संवेदन प्रकल्पाच्या संयुक्त विद्यमानानं आज इथं आताच प्राचार्य पेटकर सरांनी सांगितल्याप्रमाणे सहा ते सातशे आपण नोंदणी झालेला आहे, म्हणजे तपासणी झालेला आहे. एक प्राथमिक स्वरूपामध्ये आपण इथं आता हे व्हीलचेअर आहे, त्या साहित्य वाटप आपण केलं, पण जेवढ्या काही नोंदी आपल्याकडे आज आलेल्या आहेत, येणाऱ्या काळामध्ये थोड्या दिवसामध्ये ते सर्व साहित्य आपण आपल्या सर्व दिव्यांग बांधवांना आपण इथं मोफत वाटप आपल्या या कॉलेजच्या साईडमध्ये आपल्याला करायचं आहे. कुणालाही एकही रुपये न देता आपण आपल्या या सर्व बांधवांना एक आपलं एक आपल्याकडे एक मदत आणि आपण त्यांना एक पाठबळ देण्याचं काम आपण करतोय. आणि मी खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आमचे परममित्र, आमचे सहकारी व्यंकट लाभजनींचा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा आपण आभार करूया. कारण आपल्या या फाउंडेशनला, शरण पाटील फाउंडेशनला लातूर संवेदना प्रकल्पाने अतिशय सहकार्य आहे. हे संयुक्त विद्यमानानं आपण हे काम करतोय. त्याच्यामुळं इथं मी सगळ्या आमच्या उपस्थित झालेल्या दिव्यांग बांधवांना माझी विनंती आहे की आपण काळजी करायचं नाही. आपला तपास झालेला आहे, त्यानुसार आपल्याला जे जे काही आवश्यक साहित्य आहे ते आपल्याला पंधरा दिवस किंवा महिनाभराच्या आतच आपण महिनाभर म्हणतोय, पण लवकर पण येऊ शकतात. ते सगळे साहित्य आल्यानंतर तुम्हाला इथं बोलवून घेऊन परत एकदा आपण असाच कार्यक्रम करून तुम्हाला इथं वाटप करण्यात येईल. त्यामुळे आपण कुणीही काळजी करू नका, आपण निश्चित राहा. धन्यवाद.
मी श्रवंतीताईंना विनंती करतो की त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायच्या आहेत, तर त्यांच्याशी माहिती देतो. आपण दोन शब्दामध्ये आपल्या भावना व्यक्त करा. श्रवंतीताई.
माझं श्रवण नाव. माझे पप्पा पोलीस खात्यात आहेत. ऍक्सिडेंट झाल्यामुळे ड्युटीवर नाही आता दोन वर्ष झालं. मम्मी आता पगार चालू केले व्हीलचेअर पण आता मला शरणजी पाटील सरांकडून मिळालं. धन्यवाद सर.
उमाकांतजी भोसले यांना मी विनंती करतो, आपले दिव्यांग बांधव आहेत की तेही या ठिकाणी त्यांची भावना व्यक्त करू शकतात. धन्यवाद. सर्व दिव्यांग बांधवांना माझी विनंती आहे की आपण आपली तपासणी करून त्या ठिकाणी कोपऱ्यावरती दोन स्टॉल आहेत, आपण आपली नोंदणी करावी, त्यांच्याकडनं ती चीट घ्यावी आणि ती आपण जपून ठेवावी. त्याचा डाटा आमच्याकडे उपलब्ध आहे. महाविद्यालयाच्या मार्फत, शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला फोन कॉल्स येतील, त्यावेळेस आपण या ठिकाणी येऊन ते साहित्य उपलब्ध करून घ्यावे. नंबर, आपला मोबाईल नंबर, जेणेकरून आपण व्यवस्थित या ठिकाणी नोंदवावा. धन्यवाद. बालाजी बिरादार सर, लक्ष्मण बिरादार सर.